आजच्या धावपळीच्या आयुष्यात प्रत्येक माणूस कुठे ना कुठे अडकलेला आहे. कुणाच्या आयुष्यात नात्यांचे प्रश्न आहेत, कुणाच्या आयुष्यात आर्थिक ताणतणाव आहे, कुणी मानसिक अस्वस्थतेने ग्रासलेला आहे, तर कुणी सतत भीती, राग, अपराध भावना यामध्ये अडकून पडलेला आहे. आपण अनेक वेळा बाहेर उपाय शोधतो, लोकांना दोष देतो, परिस्थितीला दोष देतो, नशिबाला दोष देतो, पण फार कमी वेळा आपण स्वतःकडे पाहतो. माझ्यात काय अडलेलं आहे हा प्रश्न फार क्वचित आपण स्वतःला विचारतो. याच ठिकाणी एक अतिशय साधी पण अत्यंत शक्तिशाली प्रार्थना आपल्याला मार्ग दाखवते. ती म्हणजे ho oponopono प्रार्थना. ho oponopono ही प्रार्थना हवाई बेटांमधून आलेली आहे. ही फक्त प्रार्थना नाही, तर जीवन जगण्याची एक पद्धत आहे. ही एक अंतर्मन शुद्ध करण्याची प्रक्रिया आहे. या प्रार्थनेचा मूळ अर्थ आहे चुका सुधारण्याची प्रक्रिया, आतल्या स्मृती साफ करण्याची प्रक्रिया. आपल्याला जे काही आयुष्यात दिसतं, जे काही आपल्याला त्रास देतं, जे काही आपल्याला दुखावतं, त्याची जबाबदारी आपण स्वतः स्वीकारतो आणि ती आतून शुद्ध करतो. आपण समजून घ्यायला हवं की आपल्या आयुष्यात जे काही घडतं ते अचानक नसतं. आपल्या अवचेतन मनात साठलेल्या आठवणी, अनुभव, भावना, भीती, राग, दुःख या सगळ्याचा परिणाम आपल्या आजच्या आयुष्यावर होत असतो. ho oponopono प्रार्थना आपल्याला या सगळ्या गोष्टी साफ करण्याची संधी देते. आता प्रश्न येतो, ही प्रार्थना केव्हा बोलायची? खरं सांगायचं तर या प्रार्थनेसाठी ठराविक वेळ नाही. जेव्हा जेव्हा तुमचं मन अस्वस्थ होतं, जेव्हा जेव्हा तुम्हाला राग येतो, जेव्हा जेव्हा तुम्हाला कुणावर चीड येते, जेव्हा जेव्हा भीती वाटते, दुःख होतं, अपराध भावना येते, तेव्हा तेव्हा ही प्रार्थना बोलायची आहे. सकाळी उठल्यावर बोलू शकता, झोपण्याआधी बोलू शकता, काम करताना मनातल्या मनात बोलू शकता, कुणाशी भांडण झाल्यावर बोलू शकता, एखादी वाईट आठवण डोक्यात आली की बोलू शकता. ही प्रार्थना म्हणजे देवाला काही मागणं नाही, ही प्रार्थना म्हणजे स्वतःला शुद्ध करणं आहे. म्हणूनच ही कुठेही कधीही बोलता येते. गाडी चालवताना, स्वयंपाक करताना, ऑफिसमध्ये काम करताना, अगदी रडताना सुद्धा. आता आपण पाहूया ho oponopono प्रार्थना नेमकी कशी बोलायची. ही प्रार्थना चार अतिशय साध्या वाक्यांवर आधारित आहे. I am sorry, please forgive me, thank you, I love you. मराठीत सांगायचं झालं तर मला माफ करा, कृपया मला क्षमा करा, धन्यवाद, मी तुझ्यावर प्रेम करतो, करते. ही वाक्य तुम्ही मोठ्याने बोलू शकता, मनातल्या मनात बोलू शकता, एखाद्या व्यक्तीसाठी बोलू शकता, एखाद्या परिस्थितीसाठी बोलू शकता, अगदी स्वतःसाठीही बोलू शकता. महत्त्व हे नाही की तुम्ही किती वेळा बोलता, महत्त्व हे आहे की तुम्ही किती प्रामाणिकपणे बोलता.
जेव्हा तुम्ही मला माफ करा म्हणता, तेव्हा तुम्ही तुमच्या आतल्या त्या भागाला संबोधत असता ज्याने त्या परिस्थितीला जन्म दिला. तुम्ही स्वतःची जबाबदारी स्वीकारत असता. जेव्हा तुम्ही कृपया मला क्षमा करा म्हणता, तेव्हा तुम्ही स्वतःला आणि विश्वाला माफी मागत असता. जेव्हा तुम्ही धन्यवाद म्हणता, तेव्हा तुम्ही शुद्धीकरणासाठी कृतज्ञता व्यक्त करत असता. आणि जेव्हा तुम्ही मी तुझ्यावर प्रेम करतो म्हणता, तेव्हा तुम्ही त्या नकारात्मक ऊर्जेला प्रेमाने विरघळवत असता. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ही प्रार्थना वर्क कशी करते? hoʻoponopono ही लॉजिकवर नाही, तर ऊर्जा आणि भावनांवर काम करते. आपलं अवचेतन मन म्हणजे एका हार्ड डिस्कसारखं आहे. त्यात बालपणापासून आजपर्यंतचे सगळे अनुभव साठलेले असतात, काही चांगले, काही वाईट. जेव्हा एखादी परिस्थिती येते, तेव्हा त्या जुन्या आठवणी जाग्या होतात आणि आपल्याला त्रास होतो. hoʻoponopono प्रार्थना त्या जुन्या आठवणी डिलीट करण्याचं काम करते. समजा तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा खूप राग येतो. तुम्ही त्या व्यक्तीला बदलण्याचा प्रयत्न करता, पण काहीच फरक पडत नाही. पण जेव्हा तुम्ही hoʻoponopono प्रार्थना त्या व्यक्तीसाठी करता, तेव्हा हळूहळू तुमच्या आतला राग कमी होतो. कधीकधी ती व्यक्ती बदलते, कधीकधी परिस्थिती बदलते आणि कधीकधी फक्त तुमचं मन शांत होतं, पण परिणाम नक्की होतो. ही प्रार्थना म्हणजे एक प्रकारची आतली साफसफाई आहे. जसं आपण घर रोज साफ करतो, तसंच मनाची साफसफाई करावी लागते. नाहीतर मनात कचरा साठतो, रागाचा, भीतीचा, द्वेषाचा, दुःखाचा. hoʻoponopono प्रार्थना करताना काही लोक म्हणतात, मी काही चूक केलीच नाही, मग मी माफी का मागू? पण इथे चूक वैयक्तिक नसते, इथे जबाबदारी सामूहिक असते. आपण सगळे एकमेकांशी जोडलेले आहोत. जे काही आपल्या आयुष्यात येतं, त्यासाठी आपण आतून जबाबदार असतो. या प्रार्थनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे ती आपल्याला बळी पडलेल्या अवस्थेतून बाहेर काढते. आपण विक्टिम मेंटॅलिटी सोडून क्रिएटर मेंटॅलिटीकडे जातो. आपण परिस्थिती बदलण्याची ताकद स्वतःमध्ये अनुभवायला लागतो. सुरुवातीला कदाचित काहीच फरक जाणवणार नाही, पण हळूहळू तुम्हाला तुमच्यात बदल जाणवायला लागेल. तुम्ही शांत व्हाल, तुमच्या प्रतिक्रिया बदलतील, तुमचं आयुष्य हळूहळू हलकं होईल. ही प्रार्थना कुणालाही लगेच श्रीमंत बनवत नाही, सगळे प्रश्न एका दिवसात सोडवत नाही, पण ती तुम्हाला आतून मजबूत बनवते आणि आतून मजबूत माणूस बाहेरचं आयुष्य नक्कीच बदलू शकतो. म्हणूनच आजपासून एक छोटा प्रयोग करा. रोज किमान दहा मिनिटे कुठलीही अपेक्षा न ठेवता फक्त चार शब्द बोला. मला माफ करा, कृपया मला क्षमा करा, धन्यवाद, मी तुझ्यावर प्रेम करतो, करते. हे शब्द स्वतःसाठी बोला, तुमच्या आयुष्यासाठी बोला, तुमच्या वेदनांसाठी बोला. लक्षात ठेवा, ही प्रार्थना चमत्कार दाखवत नाही, ती तुम्हालाच चमत्कार बनवते. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही प्रार्थना त्या प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवा ज्याला आज आतून शांततेची गरज आहे.